राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे राहत असलेल्या व बीएससीचे शिक्षण घेणाऱ्या एका 23 वर्षीय कॉलेज तरुणीने आज दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजे दरम्यान आपल्या राहत्या घरात दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. वैष्णवी सचिन म्हसे, वय 23 वर्षे, ही तरुणी राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील समर्थनगर येथे तिच्या कुटुंबासह राहत होती. तसेच ती बीएससीचे शिक्षण घेत होती. वैष्णवी म्हसे या तरुणीने आज दिनांक 19 जुलै रोजी दुपारच्या सुमारास घरात कोणी नसताना घराच्या छताला असलेल्या लोखंडी अगलला दोरी बांधून गळफास घेतला. वैष्णवी हिची आई दुपारी 1:30 वाजता घरी गेल्या असता घराचा दरवाजा आतून बंद होता. बराच वेळा आवाज दिला, मात्र वैष्णवी हिने दरवाजा उघडला नाही. परिसरातील काही तरुणांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला, तेव्हा वैष्णवी ही गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आली. रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी ताबडतोब वैष्णवीला हिला अँब्युलन्समधून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी क्षीरसागर यांनी वैष्णवी हिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. यावेळी वैष्णवी हिच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात प्रचंड गर्दी केली होती, तर वैष्णवी हिच्या आईने हंबरडाच फोडला होता. वैष्णवी हिने कोणत्या कारणाने आत्महत्या केली हे समजू शकले नाही. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.